नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि हो, जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. NAVI MUMBAIत दारूच्या नशेमध्ये शिवीगाळ झाल्यानं मित्राची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही घटना मंगळवारी रात्री तुर्भे नाका इथल्या पुलाखाली घडली आहे. ह्या प्रकरणामध्ये पंडित राजसहाय ह्या तरुणाचा मृत्यू झालाय आणि त्याच्या मानेमध्ये दारूची बाटली खुपसून त्याची हत्या झाली होती. तुर्भे पोलिसांनी आरोपी आर्यन उर्फ अरुण कुमार भानू राजभर ह्याला अटक केली आहे. पंडित आर्यन आणि आणखी दोघं मिळून पुलाखाली दारू पित असतानाच ही घटना घडली आहे. दारू पाजल्याच्या वादातनं नव्हे तर मनातील रागातनं हत्या केल्याचं ह्या पोलीस तपासातनं समोर आलंय.
तुर्भे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 3/11/2025 रोजी संध्याकाळी 10:30च्या दरम्यान पोलीस स्टेशनला एका नागरिकांनी फोनद्वारे माहिती दिली की ठाणे बेलापूर रोडवरती तुर्भे नाक्यावरती जो APMCकडे जाणारा ब्रिज आहे त्या ब्रिजच्या खाली एक इसम पडलेला आहे म्हणून. त्याप्रमाणे तत्काळ आम्ही पोलिसांनी त्या ठिकाणी भेट दिली असता एक इसम रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. त्याच्या बाजूला एक फायबरचा पाईप, दगड आणि काचाचे काही बॉटलचे पडलेले तुकडे दिसले. त्यामुळे सदरचा हा खून असल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. त्यानंतर आम्ही पोलीस तपासात असं निष्पन्न बाजूबाजूचे जे साक्षीदार तपासले तर एक प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी पाहणारा एक साक्षीदार भेटला. त्यांनी सांगितले की या ठिकाणी थोड्याच वेळापूर्वी एक चार इसम या ठिकाणी ब्रिजच्या खाली दारू पीत बसले होते आणि त्यापैकी त्या दारू पिण्याच्या कारणावरून त्यांच्यामध्ये भांडण झालं आणि त्या कारणावरून त्यांच्यामध्ये एकमेकामध्ये मारामारी झाली आणि त्यांनी एकाने दगड उचलून ते मयताच्या डोक्यात मारला. आरोपीचं नाव निष्पन्न झालं की तो आर्यन म्हणून होता प्रथम. त्यानंतर मग आर्यनचा शोध घेतला असता पूर्ण त्याचं नाव निष्पन्न करून त्याचे CCTVच्या आधारे फोटो प्राप्त करून अरुण कुमार राजभर उर्फ आर्यन, वय वर्षे 20, राहणार मिर्झापूर UP, याला आम्ही दुसऱ्या दिवशी ताब्यात घेतलं आणि त्यानं तो गुन्हा दारूच्या कारणावरून त्याचा जो ओळखीचा जो मयत आहे आनंद रामसाहे याचा खून केला असल्याचं कबुली दिली. त्यानंतर त्याला अरेस्ट करून माननीय न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाने त्याचे 5 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेले आहे.